वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. पुणे लेनवर वाहनांच्या पाच ते सहा किलोमीटर पर्यंत रांगा लागल्यात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अमृतांजन ब्रिज पासून अडोशी बोगद्यापर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या असल्याचं समजतंय. ही वाहतूक कोंडी नेमकी कशासाठी झाली आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. जवळपास चार ते पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा त्या ठिकाणी लागल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. चार ते पाच किलोमीटर पर्यंतच्या या रांगा लागलेल्या आहेत. अगदी धीम्या गतीने ही वाहतूक सुरू आहे, मात्र मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आजचा मधलाच दिवस आहे, वीकेंडही नाहीये, तरी सुद्धा ही वाहतूक कोंडी का झाली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवरती हा जाम झालेला आहे. नेमका कशामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आता सध्या तिथलं चित्र काय आहे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पाच ते सहा किलोमीटर पर्यंत त्या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. पुणे लेनवर वाहनांच्या पाच ते सहा किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत. पुण्याकडे जाणाऱ्या दिशेने ही वाहतूक कोंडी झाली असल्याचं समजतंय. मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी दिसून येते. नेमकी कशामुळे ही वाहतूक कोंडी झाली पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जवळपास पाच ते सहा किलोमीटरच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आजचा मधला दिवस आहे, कोणतीही सुट्टी नाहीये, शिवाय वीकेंडही नाहीये, असं असताना एवढी वाहतूक कोंडी का झाली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, खरं तर आजचा मधला दिवस आहे, वीकेंडही नाहीये, कोणती सुट्टीही नाहीये, असं असताना एवढी वाहतूक कोंडी का झाली आहे?
खरं आहे जान्हवी, मुंबई पुणे एक्सप्रेसवर गेल्या अनेक तासापासून प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आपण पाहिलात तर वाहनांच्या ज्या आहेत ते सात ते आठ किलोमीटर पर्यंतच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
जी जी
पाहायला गेलो तर अमृतजन्य ब्रिज ते अडोशी बोगद्यापर्यंतच्या या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. आज महावीर जयंती आहे आणि त्यानिमित्ताने काही ठिकाणी ऑफिसे बंद असतील आणि म्हणूनच हे जे सर्व मुंबईकर आहेत ते पुण्याच्या दिशेने फिरण्यासाठी म्हणा किंवा कामानिमित्त जात असतात.
जी
मात्र या वाहतूक कोंडीमुळे प्रचंड त्रास जो आहे तो वाहन चालकांना या ठिकाणी होताना दिसत आहे. जान्हवी,
अजय, साधारण किती वेळापासून झाली ही वाहतूक कोंडी आहे आणि सुटण्याची काही चिन्ह दिसत आहेत का?
जवळपास पाहायला गेलो तर नऊ वाजल्यापासून जी ही वाहतूक कोंडी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोलीस आहेत जे आहेत ते रस्त्यावर आहेत, मात्र वाहनांची प्रचंड संख्येमध्ये वाढ झाल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी मोठा त्रास जो आहे तो पोलिसांना या ठिकाणी होतोय आणि जवळपास नऊ वाजल्यापासून ते आतापर्यंत ही वाहतूक कोंडी या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी
जान्हवी.
जी जी धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.